सुंदर असा पक्षी, चोच आणि त्याच्या डोळ्याच्या भुवया, ज्याला ॲब्रो वगैरे म्हणतो, कशा मॅच झालेल्या आहेत. सुंदर लाईट, त्याच्या छातीपासून पोटापर्यंत पांढरा रंग आणि पाठीवरचा रंग करडा आणि शेपूटसुद्धा काळसर करड्या रंगाची, ज्याचं नाव स्थानिक नाव आहे खाटीक आणि त्याला शास्त्रीय नाव संस्कृतमध्ये बहुतेक गांधारी म्हटलेलं आहे. महाभारतामध्ये कौरवाची जी आई होती तिने डोळ्याला जशी पट्टी बांधून संपूर्ण आयुष्य काढलं, तसंच या पक्ष्याच्या डोळ्याला जशी पट्टी बांधलेली आहे गांधारीसारखी, आणि त्यावरून या पक्षाचं नाव गांधारी पडलं असावं. आणि शिकारी पक्षी आहे, कीटक, सरडे, छोटे छोटे पाली यांची शिकार करतो. शेतांच्या तारांवर नेहमी बसलेला आढळतो असा हा गांधारी पक्षी अगदी जवळून बघण्याचा योग आज आलेला आहे. आणि माझ्या शेतावर हे पक्षी नेहमी या इलेक्ट्रिकच्या तारांवरती बसलेले आढळतात आपलं भक्ष्य शोधण्यासाठी. असा हा सुंदर असा हा पक्षी शेतांच्या बांधांवर ज्या झुडपं असतात किंवा ज्या तारा असतात त्या ठिकाणी हा दृष्टीस पडतो. किती सुंदर बघतो बघा, त्याची चोच, डोळे, किती सुंदर आकर्षक असा रंग याचा. आपल्याला जर असे पक्षी आढळले त्याचे नक्कीच आपण फोटो काढले पाहिजे, व्हिडिओ काढले पाहिजेत, त्याची माहिती मिळवली पाहिजे. असा छंद जपण्यासाठीच आमचं हे navara bayko foundation channel आहे, यूट्यूब चॅनल. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि वेगवेगळे पर्यावरणपूरक व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.